Satara तालुक्यातील देशमुखनगर ते कामेरी रस्त्याला फत्यापूर गावानजीक असलेल्या तलावाशेजारील रस्त्याच्या पुलाचे बांधकाम चालू असून हे बांधकाम गेल्या एका महिन्यापासून बंद अवस्थेत आहे. ठेकेदारांचा आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभारामुळे हे काम बंद अवस्थेत आहे. तसेच प्रशासनाने लक्ष घालून या पर्यायी रस्त्याची लवकरात लवकर व्यवस्था करावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांमधून होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.